संत्री, लिंबू, किवी असे आंबट पदार्थ तुम्ही आवडीने खाता का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण या आंबट पदार्थांमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म जास्त असतात, ज्यामुळे आपली इम्युनिटी वाढते. पण तुम्हाला माहिती आहे का, आंबट पदार्थ जर तुम्ही काही पदार्थांसोबत खाल्ले तर त्याचा तुमच्या शरीरावर घातक परिणाम होऊ शकतो. म्हणून आजच्या व्हिडिओमधून संत्री या फळासोबत तुम्ही कोणते पदार्थ खाऊ नयेत हे जाणून घेणार आहोत. नंबर 1, दूध. दूध हे कॉम्प्लेक्स डाएट असल्यामुळे पचायला कठीण जातं आणि यासोबत तुम्ही आंबट फळ खात असाल तर तुम्हाला जेवण पचायला देखील त्रास होईल. नंबर 2, काकडी आणि कलिंगड. काकडी, कलिंगड, खरबूज यामध्ये पाण्याची पातळी जास्त असते. जर यासोबत आंबट फळं खात असाल तर तुमच्या शरीरात नक्कीच उष्णता वाढेल आणि ॲसिडिटी सुद्धा वाढेल. त्यामुळे काकडी कलिंगड सोबत कोणताही आंबट पदार्थ किंवा फळ खाऊ नका. Number 3, starchy food. आंबट फळ हे बटाटा, भात यासोबत खाण्याची चूक करू नका, कारण स्टार्च आणि आंबट फळामध्ये असलेलं सिट्रिक ॲसिड डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब करतं. नंबर 4, पपई. पपईमध्ये व्हिटॅमिन सी अधिक प्रमाणात असतं आणि जेव्हा पपईसोबत आपण आंबट फळ खातो तेव्हा छातीत जळजळ होते. त्यामुळे पपईसोबत सिट्रस फूडचं कॉम्बिनेशन चुकूनही करू नका. So that's all. या व्हिडिओमधून आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.